महाराष्ट्रावर प्रचंड प्रतिसाद आहे. काँग्रेसच्या काही खासदार आमदारांनी पाठिंबा दिला, काही शिवसेनेचे उबाठा गटानं पण काही ठिकाणी पाठिंबा दिला आहे, मनसेने पण पाठिंबा दिलेला आहे. विविध संघटना, छावा असेल, इधर OBC, Maratha, अशा सगळ्या स्तरावरून पाठिंबा येत आहे. उद्याचं आंदोलन हे आमचं आंदोलन नसून हे शेतकऱ्याचं आंदोलन होईल. शेतमजूर, शेतकरी, दिव्यांग प्रचंड ताकदीनं महाराष्ट्राच्या रस्त्यावर दिसेल आणि एक नवीन इशारा आम्ही पाहतो सरकारला दिल्याशिवाय राहणार नाही. आज जे आपण पाहतो का समिती गठीत करताना उपाययोजनासाठी आहे का कर्जमाफीसाठी याचा बोध होत नाही. आणि दुसऱ्याकडे मुख्यमंत्री जे बोलतात ते म्हणतात का आता यावर्षी चांगलं पीक पाणी होणार आहे, मग कशाला कर्जमाफी द्यायची, मग कशाला तुम्ही आश्वासनं दिले? पीक पाणी जर चांगलं होणार होतं तर तुम्हाला काय कोणी तलवार ठेवली होती छातीवर का तुम्ही आता माफीची घोषणा करा, सातबारा कोरा कोरा म्हणा? एका इकडे असं म्हणायचं आणि दुसऱ्या इकडे त्याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असाल तर प्रश्न पीक पाण्याचा नाही आहे मुख्यमंत्री महोदय, प्रश्न आहे भावाचा. मागच्या वेळेस भाव भेटला नाही म्हणून कर्जमाफीचा विषय समोर येतो आहे. 3400 रुपये जेव्हा सोयाबीन विकावं लागली असेल, 5000 5500 त्यांना तूर विकावं लागली, याची भरपाई कोण देणार आहे? आणि या बाबतीत तुम्ही बोलत का नाही? म्हणजे दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी आणि भाव भेटला नाही, पिकून जर विकल्याच गेलं नसेल आणि विकलं तेव्हा तुम्ही पाहतो लुटलं असेल तर त्याच्यातून आलेली मागणी कर्जमाफी आहे आणि तुम्ही घोषणा केली होती. त्याच्यानं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना भूलथापा देणं थांबवावं मुख्यमंत्र्यांनी. आंदोलन मी स्वतः चांदूर बाजार, अचलपूर आणि नंतर AMRAVATI, AMRAVATI संभाजीनगर आणि संभाजीनगरवरून लातूर, नांदेड असं आंदोलन करतोय.